अमरावतीमधून अमरावतीत आज पावसाचा ऑरेंज alert दिला गेलाय. सकाळपासूनच मुसळधार पाऊस कोसळतोय. चांदूर बाजार तालुक्यामध्ये ढगफुटी सदृश पाऊस झालाय. ऑरेंज alert आहे पावसाचा अमरावतीला आणि जोरदार पाऊस कोसळतोय. अगदी सकाळपासूनच ही संततधार सुरू आहे आणि याच्यामुळे पाणी साचलेलं आहे. चांदूर बाजार तालुक्यात ढगफुटी सदृश पाऊस झालाय. रस्ते जलमय झालेले आहेत. जी नागरी वस्ती आहे तिथे सुद्धा पाणी असल्याचं आपण पाहतोय. आता बातमी गोंदियामधून. Gondia जिल्ह्यामध्ये सुद्धा मध्यरात्रीपासूनच जोरदार पाऊस पडतोय. गोंदियातील अनेक रस्ते जलमय झालेले आहेत आणि वाहतुकीवर त्याच्यामुळे मोठा परिणाम या पावसाचा झालेला आहे. ठिकठिकाणी सखल भागात अगदी रस्त्यांवर सुद्धा पाणी साचलेलं आहे. त्याच्यामुळे या मार्गावरून वाहतूक करणं फार अवघड झालेलं आहे. मध्यरात्रीपासूनच ही संततधार पावसाची सुरू आहे. अगदी मुसळधार पाऊस कोसळतोय गोंदियात आणि याचा परिणाम वाहतुकीवर सुद्धा झालेला आहे. हे दृश्य सध्या आपण बघतोय. सखल भाग असेल तर पाणी साचलेलं आहे ठिकठिकाणी आणि याच साचलेल्या पाण्यातून वाहन चालकांना आपली वाट शोधावी लागते. रस्त्यावर सुद्धा पाणी साचतंय.